बातमी भंडाऱ्यातून. भंडाऱ्यातील सहकार क्षेत्रात Nana Patole पराभव झालेला आहे. भंडाऱ्यातील दूध संघावर महायुतीनं झेंडा रोवलाय. Congress उमेदवार विवेक पडोळेंचा पराभव झालाय. भाजपाच्या विलास काटेखाये यांचा विजय झालाय. विलास काटेखाये आमदार परिणय फुकेंचे समर्थक आहेत. या संपूर्ण संदर्भात बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे यांनी, पाहूयात.
भंडारा गोंदिया जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या पाठोपाठ आता दूध संघामध्ये सुद्धा महायुतीचा झेंडा फडकलेला आहे आणि Nana Patole आणि खासदार प्रशांत पडोळे यांच्या दारुण पराभव खऱ्या अर्थानं झालेला आहे. ते जरी निवडणुकीत उभे नसले तरी प्रशांत पडोळे जिल्हा मध्यवर्ती बँकेत उभे होते, त्यांच्या दारुण पराभव झाला आणि खरे शिल्पकार जे आहेत ज्या संपूर्ण याच्यामध्ये निवडणुकीत ज्यांनी खऱ्या अर्थानं संपूर्ण नेतृत्व केलं असे परिणय फुके आहेत. दादा, काय सांगाल, एकंदरीतच Nana Patoleंच्या वर्चस्व एका अर्थानं बँकेवर होता, दूध संघावर होता, आता पुन्हा तुम्ही या करिश्मा दाखवून एका अर्थाने विजय हात मिळवलाय, कसं बघताय याकडे?
निश्चितच हा जो विजय या भंडारा गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विजय आहे. या दूध संघामधला जो विजय आहे हा भंडारा जिल्ह्यातील सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांचा हा विजय आहे. आणि निश्चितच मागील 7 महिन्यापासून ज्यावेळेसपासून महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलं त्यावेळेसपासून माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात त्या प्रकारे शेतकऱ्यांसाठी विकास कामं होत आहेत, ज्या प्रकारे बोनस असणार, धानाचे चुकारे असणार किंवा बाकी इतर सगळेच कामं असतील किंवा शेतकऱ्यांच्या भल्यासाठी जे अनेक निर्णय माननीय फडणवीस साहेब घेत आहे, अतिवृष्टीचे जे पैसे जे नुकसान झालं त्याची नुकसान भरपाई जे फडणवीस साहेबांच्या माध्यमातून देण्यात आली आणि म्हणून शेतकरी खुश आहे. आणि म्हणूनच शेतकऱ्यांनी दोन्ही बँकेमध्ये म्हणजे गोंदिया डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक असणार, भंडारा डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक असणार किंवा हे दूध संघ असणार, भंडारा दूध संघ असणार, इथे आम्हाला मोठ्या मताधिक्याने निवडून दिला आणि आज इथे अध्यक्ष सुद्धा विलास काटेखाये आमचे नेते ते झाले.
झालेल्या निवडणुकीत जर बघितले असेल तर दूध संघामध्ये पुन्हा एकदा महायुतीने करिश्मा दाखवलेला आहे आणि येणाऱ्या काळात एक नवीन संकल्प घेऊन महायुती दूध क्षेत्रामध्ये क्रांती घडवण्याचा सुद्धा एका अर्थाने संकल्प परिणय फुके यांनी घेतलेला आहे. तेजस मोहतुरे, Jai Maharashtra news, Nagpur.